दादा पण आला, आत्या पण आली. अरे, सगळीजण वाट बघतात तुझी.
गेला?
उठ.
दादा खिडकीतूनच बघतोय.
नाव काढलेस का?
आला आला आला.
अक्षर आले.
चप्पल काढ बाहेर. तर हा गौरांश जेव्हा पोटात होता ना, गौरांश नाही, हा बाबू पोटात होता ना, तेव्हा म्हणजे प्रेग्नेंट राहिल्यापासून मी बिलकुल सफरचंद खाल्ला नाही. बिलकुल म्हणजे बिलकुल नाही. मला आवडत पण नव्हता आणि खात पण नव्हते मी. तर एक पण सफरचंद खाल्ला नाही मी याच्या टायमिंगला. आणि आता झाला आहे ना, तेव्हा सफरचंदच खाते. आणि ते आता आज मी परत विचारते, एक तरी खाऊ शकते का? मला आवडते आंबा खूप. आणि आता आमच्याकडे आंबेच घेऊन येतात. एवढा बेकार कडू आहे ना, तो पण कडूच होता, हा पण कडूच आहे. हे तर एकदम हा डेंजर कडू आहे. हां, काय बोलायचं आहे?
आणि तुम्ही लोकांनी खरं सांगा, 100ची नोट बघितली का? आज तुम्हाला दाखवतो. हे बघा, हिला बोलतात 100ची नोट. हिच्यावरती असतो गांधीजी, हिच्यावर लिहिलेलं असतं 100 100. फोनवरती दाबल्यावर पोलिसांना फोन लागतो. हे तुम्हाला माहिती होतं की नाही, कमेंट करून सांगा. ओके, चल.
इथला स्क्रू पडलाय त्यांचा. हे उचलून टाका ना खाली.
भेटलं? तुला भेटलं?
भेटल्यावरती ठेवल्या.
हा, बघितलं, चुकी कोणाची आहे? हिची. ही स्क्रू देत नाही म्हणून मी असं वागतो.
नंतर फिट करू. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. पाऊस पडतो तरी गरम होतं आहे, रात्री थोडं थंड वाटतो. जस्ट आता मी मस्त चहा चपाती खाल्ले. मस्त चपात्या खाते मी. म्हणजे बिस्किट वगैरे नाही खात बसत. आपलं चपाती खाल्ले की पोट भरून जातं. केस वगैरे विंचरायचे आहेत. आता खोकळ्याचं औषध घेते पहिला. एवढं कडू आहे ना, लय बेकार. पण जरा फरक पडला आहे मला, खूप फरक पडला आहे. नाहीतर एवढं बेकार कंटाळा येतो नुसता खोकून खोकून. तर पुरं काल रात्री डोकं दुखत होतं माझं. आणि हा पण थोडासा झोपून द्यायला लागला आहे मला. आता गुट्टे आहे त्याच्या जोडीला, म्हणून मी आता औषध पिते. त्यासुद्धा मालिश झाले. आता आंघोळ करायला नेलं आहे, गौरांशला नेलं आहे डॉक्टरकडं, स्किनच्या डॉक्टरकडं. तर बघूया, ये घेऊन गेले शाळेत. आला टायमावर तर मग शाळेत पाठवेल, नाही तर मग नाही पाठवणार. तर मी पहिला औषध पिऊन घेते. वाजलेत ना 11 वाजले. चपाती वगैरे खाल्ले म्हणून औषध पिऊन घेते बोललो पहिला. आई तिकडं चपात्या झाल्यात आईंच्या आणि आता काहीतरी बाकीचं करतात. चला, तुम्हाला पण दाखवते. पहिला औषध पिऊन घेते. एवढा बेकार कडू आहे ना, तो पण कडूच होता, हा पण कडूच आहे.
हे तर एकदम महा डेंजर कडू आहे. डेंजर कडू. आजीने माझ्या काय बोलतात त्याला खजूर आणलेले, ते दोन दोन खाते मी. मग ते लाडू खाते, पण ते माझ्या काकीने बनवून आणलं ना, तो आणलाय खाते. म्हणजे एवढं काय मेथी जास्त नाही आहे, कमी आहे थोडी, पण आहे. पण ते बाहेरचे खाण्यापेक्षा घरातले खाल्लेले बरे, म्हणून घरात बनवलेले खाते मी. त्याच्याने काय प्रॉब्लेमच नाही. आता बेबी तेवढा शिशी वगैरे करत नाही, म्हणजे त्या दिवशी करत होता त्या मेथीचे लाडू एकदम खूप मेथीवाले खाल्लेले मी तेव्हा. चला बाळाच्या अंगण चालले तिकडे. चला मंडळी जेवण घेते आता. कळेजीचं कालवण केलं आणि कळेजी काय बोलतात त्याला लसणावर केले फिक्की. तर आता जेवण घेते. गौरांगसुद्धा आला लवकरच दवाखान्यातून, त्यालासुद्धा भावनेने सोडले शाळेत. वाजलेत 1. बाळ पण मस्त आंघोळ करून झोपलंय. आता मी पटकन जेवण घेते.
दादा पण आला, आत्या पण आली. अरे सगळीजण वाट बघतात तुझी.
गेला दादा, खिडकीतूनच बघतोय.
उठ.
नाव काढलेस का?
आला आला आला.
अक्षर आले.
चप्पल काढ बाहेर.
मग हायलाइट.
चप्पल बाहेर काढ.
अक्षर तरी आले नो अक्षर.
बाहेर काढ.
नो तो आणि यो आलं.
बाबी.
कोणाला उठतंय बघूया. एक आत्या दमले, दुसरी आत्या दमते आता.
याच्यावरती मकडी झाली ते.
काय द्या?
याच्यावरती मकडी झाली ते.
कपडे काढ ये.
मकडी झाली.
पहिला फ्रेश हो, मग बाबा.
रविवारी मामा येणार आहे. तू मी मामा आपण तिघं जाऊ. तुला काय घ्यायचं ते घे, मामा बिल भरल.
कपडे काढ ये लवकर, मग हात धुवून जायचे. गौरांग ये लवकर.
तसं नाही. आधी हात धुवायचे.
पप्पा आल्यावर ओरडतील, ये लवकर.
त्याला आहे ना, माहितीये का?
कपडे का काय शिकवलं शोनू आज?
मला काय माहिती.
काय शिकवलं? हा?
लॅपटॉप.
लॅपटॉप शिकवला?
लॅपटॉप.
कम्प्युटर शिकवणार आहे तुम्हाला.
कधी?
हा, शाळेत.
कधी?
मग कधी आता ते आता आताशी चालू झाले ना शाळा.
कधी? मला आम्हाला कम्प्युटर, आम्हाला ना कम्प्युटर दाखवलं पण.
आता नंतर शिकवणार आहे थोड्या टाइम.
अरे बसतो असा.
काढ कपडे का.
डब्बा खाल्ला.
वहिनीला उशा उशा आणल्या पाहिजे इथं असं लावायला. मान त्याची इकडं तिकडं होते ना.
हे वरचे आणायचे.
संधी.
कपडे काढ, कपडे काढ पहिला.
अगं ते असते ना का बाबूंच्या उशा असतात ना.
ए बबडू, ए बबडू उठलाय. मगाशीपासून उठवता उठवता कोण उठला नाही बिलकुल. आता उठला. आता मी ॲपल घेतला खायला. तिकडं गौरांशला पण दिलाय, वाजले 4:15. ताई जेवण बनवायला घेतील. बबडू पण उठला. ताई पण आल्यात आता, आखाड महिन्यात येतात म्हणून. आता 2-3 दिवस, काय माहिती किती दिवस आहेत. त्या पण आलेला उठवायला, पण उठला नाही. आता उठलाय. आता आवाज देते त्यांना, म्हणजे खेळतील त्या. काय माहिती काय करतात, कारण डोळे उघडलेले किंवा उठलेलं त्यांनी बघितलंच नाही. बबडा, ए बबडा, ए छनू, ए छनू, काय केलं तू? सुसू केली, सुसू केली, सुसू केली. तर हा गौरांश जेव्हा पोटात होता ना, गौरांश नाही, हा बाबू पोटात होता ना, तेव्हा म्हणजे प्रेग्नेंट राहिल्यापासून मी बिलकुल सफरचंद खाल्ला नाही. बिलकुल म्हणजे बिलकुल नाही. मला आवडत पण नव्हता आणि खात पण नव्हते मी. तर एक पण सफरचंद खाल्ला नाही मी याच्या टायमिंगला. आणि आता झाला आहे ना तेव्हा सफरचंदच खाते आणि तेच खायचं आहे, बाकी काय खायचं आहे. आता आंबे घेऊन येतात. आंबा मला खायचा आहे आता, असं वाटतं मला खावं आंबा, मला खूप आवडतं आंबा. पण आता काय माहिती, आई बोलते माझी की नाही खाऊ शकत, नको खाऊ. आता आज मी परत विचारते, एक तरी खाऊ शकते का? मला आवडते आंबा खूप. आणि आता आमच्याकडे आंबेच घेऊन येतात. आज सफरचंद आणले, तर मी आता एक सफरचंद खाऊन घेते. बाबडू. आणि गरम पाणी पिते कोमट. ते गरम पाणी आपल्या म्हणजे पोट कमी होण्यासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि मी पोट म्हणजे कधीपर्यंत बांधून ठेवते. आता मी किती वाजता बांधला, 12:30 वाजता बांधला असेल मी. 12:30 वाजता बांधते ना दुपारी, तो मी डायरेक्ट सोडला तर डायरेक्ट रात्री एकदम 10, 9:30 10ला सोडते, म्हणजे आंघोळीला जाईल तेव्हा. नाहीतर मग आता 8, 8:30पर्यंत सोडते, असं करते मी. तर जे कोणी नवीन असतील त्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी मी सांगते. बबडा उठला माझ्या बबडा, बबडा. आत्या वाट बघते तुझी उठायची. आत्याला आवाज देऊ.
देव आवाज आत्याला, आत्याला आवाज देव. हा अरे बाबा, आत्याकडे देऊ का? आत्याकडे देऊ? थांब. हां, काय बोलायचं आहे?
हँडसम आणि तुम्ही लोकांनी खरं सांगा, 100ची नोट बघितली का? आज तुम्हाला दाखवतो. हे बघा, हिला बोलतात 100ची नोट. हिच्यावरती असतो गांधीजी, हिच्यावर लिहिलेलं असतं 100 100 फोनवरती दाबल्यावर पोलिसांना फोन लागतो. हे तुम्हाला माहिती होतं की नाही, कमेंट करून सांगा. ओके, चल.
इथला स्क्रू पडलाय त्यांचा. हे उचलून टाका ना खाली.
तुला भेटलं काय? तुला भेटलं?
भेटल्यावरती ठेवलाय.
हा, बघितलं, चुकी कोणाची आहे?
नंतर
हिची. ही स्क्रू देत नाही म्हणून मी असं वागतो.
नंतर फिट करू. अरे घाला ना खाली.
अरे ते कसं तू खाट उठली पाहिजे ना, मी काय माणूस आहे का जनावर आहे?
मग तुम्हाला उठता नाही येत का?
नंतर काहीतरी करू त्याला डोकं लावू. पाऊस पण किती जोरात आलाय.
झालंय जेवण. मग कशाला चाललात?
त्याला थांबवतो ना मी.
9 वाजले, येणार किती वाजता? 10 वाजता. एक तास म्हणजे थांबायचंच नाही घरात.
मगाचपासून मी कुठं होतो?
तिथं कशाला घरात होते.
मगाचपासून कामावर आलो तुम्ही किती वेळ फोन आल्याच्या नंतर मी गेलो, किती वेळ झाला मी इथंच होतो. मग काय तो उठला, त्या संगती खेळ, हा, अशी घाण पण काढली त्या डोळ्यातली, अशी घाण पण काढली.
वा, बाहेर आला ते का?
हा.
केवढं गरम होतंय. अरे ते नको.
तो अरे घे रे. लगेच येतो मी. काय तुला येताना चॉकलेट खाऊ शकतो तू? हा ना, मी चॉकलेट देतो 5 रुपये.
5 रुपयावाला. चला जेवण झालंय. बाळ लय टाइम जागा होतं. आज दरवाजा रे ढकला. एवढं भयंकरवाला गरम होतंय ना, अरे बापरे. बाल केवढा टाइम जागा होतो. मला वाटतंय 6:30 वाजल्यापासून जागा आहे होतं ते, आत्ता झोपलंय. आणि आत्ता झोपलंय तर रात्री मला झोपून नाही देणार. काल चांगला जरा जागा होता थोडा, आता काय माहिती काय करते. नुसतं थकल्यासारखं होते बापरे. डिलिव्हरी खायचं काम नाही. एक शेअर करायचं होतं. गौरांच्या डिलिव्हरीला ना, म्हणजे गौरांच्या टायमिंगला काय वाटलं नव्हतं मला. आत्ता जे झालं ना याच्या वेळेला, अरे रे रे, सगळे देव आठवले मला तेव्हा, सगळे देव आठवले. आणि असं वाटतंय नको, काय नको. बाईचं जीवन साधं सोपं नाही. आणि मेन म्हणजे हे डिलिव्हरीचं, बापरे खतरनाक. असं नुसतं मला आठवलं ना ते तरी पण अंगावर असा काटा येतोय मला आणि भीती वाटते. बोलतो नॉर्मल डिलिव्हरी पण हे आहे, पण खरंच मी बोलेल ना तेवढं कमी आहे, पण आठवलं तरी अंगावर काटा येत आहे. नकोच.
अरे बाबा. आणि आता पण आता नुसतं फिक्कं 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 आणि विचार पडतात मला काय खाऊ माहिती आहे का. जरा काय दुसरं म्हणजे खाऊ शकतोय, जरा रेसिपी अशी मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की काय खाऊ शकते मी. काय खाते तुम्हाला सांगते बघा. मेथीची भाजी खाते लसणावरची, परत हे काय शेपूची भाजी खाते, अंड्याचं कालवण ते पण आपलं हल्दीवर लसूण खोबरं पण एवढंसं टाकलं तर नाही तर नाही. परत कलेजी आता खाल्ली मी दुपारी, आता नाही खाल्ली. आता अंड्याचं कालवण आणि मस्त गरम गरम भाकरी दिली आईने बनवून, तर ती खाल्ली. कौरांशला सुद्धा दिल्या तिकडं. आणि अजून काय खाते मी, फ्लावरची भाजी खाल्लेली त्या दिवशी, बिलकुल नाही आवडली मला, पण अशीच खाल्ली. काय करायचं, दुसरं काय खाऊ शकत नाही ना. परत म्हणजे ती टेस्ट लागत नाही, जशी कांदा टोमॅटो वगैरे सगळं टाकून आपण खातो ना. वरण खाते, वरण मला बघ त्याच्यापेक्षा बरं वाटतं. आणि अजून काय खाते, अजून तर मी काय नाही खाल्लं. आणि बोंबलाचं कालवण खाल्लेलं, सुक्या बोंबलांचं, बाकी मी काय नाही खाल्लं अजून.
कवरी पावडर बसली नाही खाली.
तर जवळजवळ ना मी फक्त 1.5 महिना पाळेल. अरे काय झालं रे बाबडा? अरे हां, काय झाला?
घाबरला तू सोनू? तू पण गौरांश दादासारखा आहे का? पादला बिदल्यावर घाबरतो?
नाही, त्याला काहीतरी आठवलं असेल हो.
नाही, पादल्याला घाबरला.
नाही घबरा.
वास आला त्याचा.
काय कसा घाबरला?
बापू.
अहो केवढा जागा होता तो, आत्ताशी झोपलाय.
हा काय?
हा बघा कसं डोले उघडते.
काय बोलतो बाबा?
काल रात्री तर हे बोलत होते ना त्याशी, तर झोपेतच असा हसत होता ना, एकदम क्यूट हसत होता. <laughs> ऐकतो, त्याला सगळं समजतंय, एवढंच आहे पण एवढा हे आहे ना, गौरांच्या वरचा होईल आम्हाला असं वाटतंय. काय माहिती आता बघूया. असं आत्ताच वरती वरती चढतो, त्या मालिश करायला येतात ना त्यांच्या अंगावर असं वरती वरती चढतो, माझा आवाज ऐकतो, परत ती गुड्डे आहे ते तिचा आवाज ऐकतो, खुळखुळे वाजवतो ना त्याचा आवाज ऐकतो, म्हणजे लक्षात आहे त्याला सगळं.
नाही नाही इथं नाही.
हुशार आहे तो एकदम, सगळं लक्षात आहे त्याला. आणि हे चालले कपडे कपडे सगळीकडे कपडे दिसत, कारण कपडे सुकायला लावलेत. आणि हे कसला पाऊस आहे काय माहिती, मला तर एवढं वैताग आलं आहे ना, लय डेंजरवाला गरम होतं आहे. आणि गौराजला ना म्हणजे सारखं बघायला लागतंय. आता जेवण दिले ना एक तास तरी संपणार नाही त्याचं जेवण, असं काम आहे त्याचं. आणि ते पण मी जाईल ना सारखे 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 बघायला, तेव्हा त्याचं जेवण संपते. आता बांगडी मी घातलेली एका हातातच घालते, पण दोन वेळा फुटली माझी, आता परत घालते. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघू आज काय नाही जास्त शूट केलं, थोडंसं शूट केलं. काय करायचं, दुपारी आराम करत असते, काय नसते. आई आपल्या काम असते आईचं, गौरांचा तो शाळेत, आणि याचं काय तो आपला दिवसभर झोपते, संध्याकाळी झोपते. आता थोडाफार उठतो, परत रात्रीचं थोडं जागरण, असं चाललं आहे. डिलिव्हरीनंतरची लाईफ ही पण एक मजा आहे आणि हे पण एक्सपिरियन्स केलं पाहिजे माणसाने, म्हणजे लेडीजने. काय सगळं पॉझिटिव्हली घ्यायचं, जाऊ दे, सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार करायचे आणि जे होतं ते चांगल्यासाठी होतं. मी तर असं मानून चालते आणि तुम्हीसुद्धा असंच मानून चाला, जे होतं ते सगळं चांगल्यासाठी होतं. तर हे सुद्धा आमच्या चांगल्यासाठीच झालं असेल. काय?
मग खायला गेलो मला बोरिंग होतं.
हां, खायला गेला ना तो, तर त्याला बोरिंग होते. काय बोलायचं? हां, थांब आता, याला भूक लागले बघ. तू जेव जा ना, भाकरी खा.
अरे मी जेवायला गेला तर बोरिंग होत मला.
हा, जेवायला गेल्यावर बोरिंग होतंय.
जेवायला हात काढला.
तुझा जेव जा.
काकाच्या रूम मध्ये पाय ठेवलंय, लगेच मला बोरिंग होत म्हणून.
हे बघ, हे बघ. काकाच्या रूम मध्ये पाय ठेवलं की बोरिंग होतंय.
मम्मा.
हा. बघ दादाला काय होतंय बघ, दादाला बोरिंग होतंय. हा, काय करायचं दादासाठी? बोरिंग होतंय दादाला. जा ना बाबा, जेव जा ना.
अरे मला बोरिंग.
अरे पण टीव्ही लावले ना, बोरिंग होतंय.
ते मला नुसतं नको ना.
मग काय लावू?
मला दुसरं लाव.
काय दुसरं?
ते डोल.
ना, चल पटकन.